अन्नाचं रक्त जो करतोय तो दिसतोय का? नाही, पण आहे. त्याचं नाव देव आहे.
देव.
एकाने सांगितलं, पटलं नाही आपल्याला, नाही पटलं, त्याला दुसरं उत्तर. मी तुम्हाला देव आहेच म्हणायला येईल 2 मिनिटात. दुसरा प्रश्न, झाड लावलं, खाली गेलं त्या मुळ्या, वर आले ते खोड. हे बरे, खाली गेलं त्या मुळ्या, वर आले ते खोड, खोडाला आल्या फांद्या, फांद्याला आली पानं, पानाला जवळ आली फुलं, फुलाला झाले 4 भाग, निदलपुंज, दलपुंज, पुमंग, जायंग. In English it is called calyx, corolla, androecium and gynoecium. मग मी एज्युकेटेड लोकांना प्रश्न विचारतो, मुळात घातलेलं पाणी शेंड्यात गेलंच कसं? हे कोणत्या इंजिनियरचं कंस्ट्रक्शन आहे? त्या इंजिनियरचं नाव देव आहे. एखादा म्हणेल तू आहे, खालून वर, वरून खाली नाही, खालून वर. त्याला तिसरा प्रश्न, नारळात पाणी आलंच कुठून? किती दिवस शाळेत जाय पळ, शाळा काढणारालाच कळणार नाही तर तुला काय वांग कळत आहे? नारळात पाणी आलं कुठून? ए, नारळात पाणी आलं कुठून? उत्तर, देवाची करणी.